Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. जव्हार मोखाडा इथं आषाढी एकादशी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. भक्ती आणि श्रद्धेनं असंख्य भाविक सहभागी झाले होते. जव्हार आणि मोखाडा इथं आषाढी एकादशी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. रविवारी सकाळी विठ्ठल मंदिरात काकड आरती करण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी मातेला नवीन वस्त्र परिधान करून महापूजा करण्यात आली. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची जव्हार शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बँड पथकाच्या धार्मिक गीतांवर मिरवणूक शहराच्या विविध भागांतून काढण्यात आली. महिला भगव्या साड्या परिधान करून सहभागी झाल्या होत्या, त्यामुळे मिरवणुकीनं लक्ष वेधून घेतलं. मोखाडा इथंही आषाढी एकादशी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी नागरिकांनी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोखाड्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.